नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाडा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस वंचित बहुजन आघाडीचे दुसऱ्या टप्प्यातील उमेदवार हे अकरा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनी घोषित केले आहे. ते उमेदवार समोरप्रमाणे, जे की हिंगोली मतदारसंघामधून डॉक्टर बी डी चव्हाण, त्यानंतर लातूरमध्ये नरसिंहराव उदगीरकर दोन नंबरवर, तीन सोलापूरमधून राहुल गायकवाड, मांडामधून रमेश बारसकर, सातारामधून मारुती जानकर, धुळेमधून अब्दुल रहेमान, हातकणंगलेमधून दादासाहेब पाटील, रावेरमधून संजय ब्राह्मणे, जालनामधून प्रभाकर बकले, मुंबई उत्तरमध्ये अब्दुल हसन खान आणि रत्नागो रत्नागिरी सिंधुदुर्ग काका जोशी हे जे लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार या पदासाठी उमेदवार जाहीर झाले आहेत. हे जे उमेदवार आहे प्रत्येक प्रवर्गातले उमेदवार आहेत, जसं की मुस्लिम, O B C, Maratha, Jain, N T अशा प्रत्येक प्रवर्गातील हे उमेदवार उभे आहेत, जेणेकरून खरोखरच वंचित बहुजन आघाडीचा जो दुसरा टप्पा आहे उमेदवार घोषित करण्याचा, तो अतिशय चाणक्य बुद्धीने ते उमेदवार त्या लोक त्या लोकसभा निवडणुकीमध्ये खरोखरच योग्य मात करेल आणि जेणेकरून हिंगोली मतदारसंघामधून डॉक्टर बी डी चव्हाण हे अतिशय बुद्धिवान, चातुर्यमान व लोकहितवादी हे उमेदवार घोषित झाल्यामुळं खरोखरच लोकांमध्ये आनंदाचे वातावरण सुरू झाले आहे. आणि खरोखरच हिंगोली माजी खासदार म्हणून हेमंत पाटील यांनीही आपल्या शब्दामध्ये सांगितले होते की माझा दावेदार फक्त वंचित बहुजन आघाडीचाच आहे. हे खरोखर सत्य आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब.